सुप्रभात. माझे नाव मोनिका गणेश चौधरी, इयत्ता आठवी. वाचन नेहमी आपल्यासोबत असतं. वाचनासारखा दुसरा मित्र आणि गुरु नाही. ते वार्धक्यात, संकटात नेहमी आपल्यासोबत असतं. वाचन मानवाच्या शिक्षणासाठी फार मोठा परिणाम करते. शिक्षणाची पहिली पायरी म्हणजेच वाचन होय. जीवनातील विविध कौशल्य प्राप्त करण्यासाठी वाचनातूनच प्राप्त होतात. उत्तम प्रकारे वक्तृत्वासाठी, लेखनासाठी आणि व्यक्तिमत्वासाठी वाचन आवश्यक होय. इतिहासाचा ग्रंथ वाचून मा फिरवून आणतात, तर काव्यवाचनाने रसिकता निर्माण होते. तसेच स्वामी विवेकानंदांचा ग्रंथ वाचनाने ऊर्जा मिळते आणि ज्ञाने ज्ञानरायांचा ग्रंथ वाचनाने रसिकता निर्माण होते. वाचनाचे महत्त्व ज्ञानोबाच सांगतात. म्हणूनच तर म्हणतात, वाच वाचन संस्कृती रुजवण काळाची गरज. एवढं बोलून मी अजून काही दोन ओळी सांगू इच्छिते. उचल पुस्तक तिथं झुकव मस्तक, उचल पुस्तक तिथं झुकव मस्तक. जुन्या ग्रंथांमधून नव्या ग्रंथांमधून, जुन्या ग्रंथांमधून नव्या ग्रंथांमधून, उद्या उगवेल ज्ञानाचं रान, उद्या उगवेल ज्ञानाचं रान. उचल पुस्तक तिथं झुकव मस्तक, उचल पुस्तक तिथं झुकव प मस्तक. तुला तुला ज्ञानरायांची आण, तुला ज्ञानरायांची आण. जय हिंद, जय भारत, जय.